नमस्कार मंडळी, युगे युगे कलियुगे या आपल्या मराठी चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपल्या एखादी घटना किंवा एखादी स्टोरी सांगायला सोडून लय महत्त्वाच्या विषयावर तुमच्या संग बोलणार आहे. एक माझ्या मनातलं सांगणार आहे फक्त, की तुम्ही याचा विचार करायचा एवढी माझी अपेक्षा आहे फक्त. आता गेले 2 महिने 3 महिने एक प्रश्न लय ही बघा ज्वलंत, आरक्षण, मराठ्यांचं आरक्षण, जरांगे पाटलांचा आपण विषयाला असा हे बघितला, मग नेते काय म्हणतात ते बघितलं, रोज 5 बातम्यात जवळजवळ हीच आहे आता. त्याच्यानंतर आता OBC पेटून उठला आहे असं ते दाखवलं जातं फक्त, ध्यानात ठेवा. आणि लय म्हणजे असं आपल्याला ते गुंतवून ठेवलं जातं. ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये काही तुम्ही असं तुमच्या डोक्यात घालायचा प्रयत्न होतोय, तुम्हाला सांगतो की हे असं लोकांना खेळवून ठेवलं ना तर लोक ह्यांची स्मरणशक्ती कमी असती. ही पाठीमागं आपण जे उद्योग केल्यात, समजा आपण पहाटेचा शपथविधी केला आहे, आपण आपला नवरा सोडून दुसऱ्याबरोबरच निघून गेलो आहे, सरकार स्थापन केल्यात, ही जी लोकांचं ही लोकं विसरून जात्यान, आपल्याला माफ करत्यान आणि परत आपल्याला मतदान करत्यान. पण आता ते लोकांना त्यांची तुमच्या सगळ्यांपेक्षा हुशार राजकारणी ध्यानात ठेवा. तुम्ही सर्वसामान्य माणसं आहेत ना, ह्या महाराष्ट्रामध्ये ह्या भारतावर फक्त दोनच माणसं राज्य करतात ध्यानात ठेवा. एक म्हणजे उद्योगपती ज्याच्याकडे पैसा आहे ती लोकं, आणि दुसरं म्हणजे पॉलिटिकल म्हणजे पॉलिटिक्स लोक, राजकारणी. ही इतकी बुद्धिमान लोकं असतात दोन, तुम्हाला सांगतो की आपण प्युअर मेंढर आहेत सगळी, आपल्याला अक्कल अजिबात नाही, आपण विसरून जाणार लोक आहेत आपण. हां, आणि त्याच्यामध्ये त्या राजकारणी कुत्री पाळतात, त्यांना ते कार्यकर्ते म्हणतात, वापर करून घ्या, त्यांना बऱ्याच वेळा ते पैसे बिशे देतात, ती असा विषय असतो. तुम्हाला असं दाखवायचं. आता ह्याच्यात बघा, छगन भुजबळ साहेब आपले, यांनी काय केलं, कालच्या स्टेटमेंट दिलं, म्हणजे एल्गार परिषद सांगितलं की मराठ्यांच्या दाढ्या करायच्या बंद करून टाका, न्हावी समाजाला सांगितलं. न्हावी समाजाचे जे अध्यक्ष आहेत महाराष्ट्र राज्याचे काशीद साहेब, त्यांनी लगेच सांगितलं तुम्ही आम्हाला कुणाच्या कारण आम्हाला शिकवू नका, तुम्ही तुमचं बघा काय असेल ती. आता विषय असा आहे, तुम्हाला सांगतो, ही पद्धत नीट कशी आहे समजून घ्या तुम्ही. ही बडक वक्तव्य का केली जाते त्याच्या पाठीमागचं राजकारण घ्या. सर्वसामान्य माणसाच्या शेतीला बाजार नाही, कर्जाचं ही आहे. यंदा 72पेक्षा भयंकर दुष्काळ पडणार आहे तुम्हाला सांगतो. आणि हा दुष्काळ कधी पडणार आहे, जर जुलै ऑगस्ट सप्टेंबर हे 3 महिने जर पाऊस नाही पडला तर दुष्काळ पडणार आहे, ध्यानात ठेवा. मेन पावसाचे महिने ते, उन्हाळा बी कठीण आहे, गेल्या वर्षी पाऊस कमी झाले आपल्याला माहिती आहे. हे लोकसभा आणि विधानसभा हे दोन्ही इलेक्शन आधीच उरकून जाणार आहेत. हे फक्त जाती जातीत हे करायचं, म्हणजे एकमेकात लढवायची, ह्यांची मतं काढून घ्यायची आणि सत्ता हीच सत्ता परत स्थापन होणार. कशी होणार तुम्हाला सांगतो.
जरांगे पाटलांनी मुख्यमंत्र्यांच्या सहकार्याने ती चर्चा झाली आणि ते म्हणले तुमचं मंजूर मंजूर. आणि मग ते मराठा आहेत ना, ते जातीवाद कसा असतो बघा, मुख्यमंत्री कोण आहे? एकनाथ शिंदे मराठा, अजित पवार मराठा आहेत, पण ते विरोधात होते. ते म्हणले नाही इथं आलं तर हाणू आम्ही, असं तसं म्हणत होते ना, म्हणजे मोर्चाला. तर त्यांच्याबद्दल रोष आहे मराठा समाजाचा, पण ओबीसीची गरज आहे. मग ओबीसी कोणाचे आहेत? अजितदादाचेच आहेत. कसे? मग छगन भुजबळ कोणाचे आहेत? अजितदादाची. ही टेंडन्सी बघा, ओबीसीचं मतदान घ्यायचं ठराविक आणि कुठं कुठं कोणाची संख्या जास्त आहे, कसं मतदान, ह्याचा अख्खा डायग्राम अजितदादांच्याकडे महाराष्ट्राचा. त्यांची इतका राजकीय प्रगल्भ माणूस ह्यांच्या असं कोंडाळ्यात नाही सगळ्या कोणत्या, ध्यानात ठेवा तुम्ही. छगन भुजबळ बी हुशार माणूस. ओबीसीचं मतदान छगन भुजबळ घेणार, म्हणजे अजितदादा घेणार. फडणवीस साहेब तेच ओबीसीवर, ते ओबीसी त्यांचं त्यांनी एका भाषणात सांगितलेलं की माझा मतदारसंघ मेन ओबीसी मराठा आहे ना, ह्याचा जास्त मतदान हा काँग्रेस आणि NCP म्हणजे राष्ट्रवादी शरद पवारांची पार्टी त्यांना करत आलेला आहे पश्चिम महाराष्ट्रामध्ये. ही सगळं टॅली त्यांच्याकडे असतं बरं का. आपण प्युअर एडीत आपण काय करतो, जे तुम्हाला दाखवायचा प्रयत्न केला ना, आयला तसंच आहे बरं का, नाही नाही मराठ्या दाढ्या बंद केल्या पाहिजेत, ह्याला म्हणतात अर्ध्या हळकुंडानी पिवळं होणे. मग ती मराठ्याचा असू, माळ्याचा असू, धनगराचा असू, नाही तर कुणी असू. लोक आपला नेते काय म्हणतात ना, काय काही बघायचंच नाही. ज्याच्या डोक्यात फिट तिरंगा आहे ना, ही सगळी आपलीच आहेत, ध्यानात ठेवा. सगळ्यांचा नुसतं हे कार्यक्रम सगळ्याचा करतात बरोबर, सगळी चरखात घालणार आहेत हे तुम्हाला सांगतो. हे नेते आहेत ना, हे आणि निवडून आले की झाली त्यांची सत्ता, संपला विषय. 5 वर्ष बघ वाट, मग 4 वर्ष परत सगळं कार्यक्रम करून घेणार ते. म्हणजे काहींच्या प्रॉपर्टी 2000 कोटीचे 3000 कोटी जाणार, 4000 कोटी जाणार, नंतर काही 100 कोटी वाटले, संपला विषय. हे असं आहे, हे चालत आलं, हे थोडं थांबलं पाहिजे हो. आता ही आरक्षणाचा मुद्दा तुम्हाला मेन सांगायचं, तुम्हाला काय भानगड आहे नेमकी तुम्हाला सांग. तुम्ही कुठले आता मराठा समाज असते ना, मी सांगतो आरक्षणाचं म्हणजे काय. म्हणजे मला जेवढी अक्कल आहे ना, मी दहावी नापास माणूस आहे, शेतकरी आहे, पण माझं जे नॉलेज आहे ना त्याच्यानुसार ह्या बाबतीतलं ती मराठा आरक्षणाचं सांगतो काय विषय. सगळ्यात महत्त्वाचं देश आता हे जसं जरांगे पाटलांनी मला फोन करा बरं, माझा फोन अवलंब म्हणजे अवेलेबल आहे. मराठ्यांचा नेता आहे आणि असा माणूस आहे जरांगे पाटील, तुम्हाला सांगतो की खरंच प्युअर अँड सोल माणूस आत्तापर्यंत तरी 24 कॅरेट गोल्ड ज्याला म्हणतात ना, असा माणूस आहे. का ती कोणाच्या कोपऱ्यात जात नाही, काय नाही. लोकांना म्हणजे एक मराठा समाजाच्या मनात इतकी मग मी सुद्धा फॅन आहे त्या माणसाचा. पण जसा प्रश्न येतो ते जे स्टेटमेंट करतात, ते जे बोलतात का, मला जरांगे पाटील आवडत नाहीत. याचं कारण सांगतो तुम्हाला. त्याच्या आत्तापर्यंत सगळं स्टेटमेंट 10-10 वेळा फक्त मी पाहिलेले आहेत. प्रत्येक कोणाही विषय असू द्या कुठला बी, म्हणजे एखाद्याचं ते सदावर्ते किंवा ह्याच्या टीका करताना ते स्टेटमेंट म्हणत नाही मी. आरक्षण तुम्ही कसं घेणार आहे आणि तुम्हाला कसं मिळणार आहे ह्या बाबतीतले त्यांचे स्टेटमेंट ना, त्यातून त्यांचं नॉलेज कळतं की त्यांच्या आजूबाजूची माणसं आहे, काय परिस्थिती आहे, मला काय डीपमधली माहिती नाही, पण त्यांचे स्टेटमेंट मला आवडत नाहीत. कसं सांगतो तुम्हाला, आम्ही घेणार ओबीसी कोट्यातूनच घेणार, हे घेणार ते घेणार आणि सरकारला दारेवर धरणार, फडणवीसांच्या बंगल्यापूर्वी हे टाकणार, येडं टाकणार. हे स्टेटमेंट एका प्रगल्भ आणि ज्याला संविधानाची परफेक्ट माहिती ते व्यक्तीचे असू शकत नाहीत. याचं कारण सांगतो तुम्हाला. आरक्षण मराठ्यांना आरक्षण कुणी असू द्या, पण मराठ्यांचं घ्या आता, मराठाचा विषय चाललाय म्हणून. धर्मानुसार, मग तू हिंदू आहे म्हणून तुला आरक्षण किंवा धर्मानुसार आणि जातीनुसार अजिबात देता येणार नाही, हे संविधान आहे. तरी अजून लोक म्हणतात, लोक कन्फ्युज आहेत बरीचशी. आता त्याला माहिती म्हणून हा व्हिडिओ मला माणूस पळाली कन्फ्युज की अरे होईन का नाही, आता कुणबी दाखले मिळलं आता. अहो मी म्हणतो सगळ्याला बरोबर कुणबी दाखले मिळणार आहे पुढच्या 4-5 महिन्यात, पण त्या दाखल्यांचा काही उपयोगच होणार नाही, हे ध्यानात ठेवा. दुसरी गोष्ट, धर्मा आणि जातीवर जे काही आरक्षण मिळणार नाही हे जेवढं सत्य आहे तेवढं अजून एक सत्य आहे. आरक्षण मराठ्यांना परफेक्ट देणं हे तुमचं राज्य सरकारचा मुख्यमंत्री, तो राज्यपाल असेल किंवा तुमचा उपमुख्यमंत्री, कोणता मंत्री, मंत्रिमंडळ त्यांचं तेही यांच्या हाताचा विषयच नाही हा, यांचा काहीच संबंध नाही. मग आता तुम्ही आता फायनल कसं झालं बघितलं ना, गुलाल का उधळला आपण, त्यांचे ते आले मुख्यमंत्रीनं हे काय मागणं आहे, काय पाहिजे, GR पाहिजे, लगेच सही शिक मग GR का अजून काय अध्यादेश कुठले एक पॉईंट तरी विरोध केला का? का त्यांना माहिती ते हुशार लोक आहेत देणार की मराठ्यांना आरक्षण देणं हे हातातच नाही आहे, ते राज्य सरकारचा विषयच नाही हा. हे परफेक्ट आरक्षण कधी पास होतं, ज्यावेळेस सुप्रीम कोर्टात ते पास होईल त्यावेळेस. आणि ते कसं पास होईल सांगतो मला, हे मुख्यमंत्र्याचं फडणवीसच्या सुद्धा हातात नाही आरक्षण देणं. बोला फडणवीस मग तुम्ही माझा स्ट्रॉंग माणूस आहे आमकं, त्याच्या सुद्धा हातात नाही. आरक्षण मराठ्यांना कसं मिळू शकतं तुम्हाला सांगतो, संविधानाच्या कक्षेत राहून कसं मिळू शकतं. EWS ही तीन शब्द लक्षात ठेवा. EWSचा अर्थ इकॉनॉमिकली विकल क्लास, म्हणजे कसं म्हणतो की ज्याचं जो खरंच मागासवर्गीय आहे, जातीभीती द्या सोडून तुम्ही आता, म्हणजे जी माणसं जी तुम्ही आता मराठ्यांचा विषय चालला म्हणून मराठ्यांचं की ज्यांची बुवा आर्थिक परिस्थिती डाऊन झाली आहे, मागासले पण त्यांच्यात आर्थिकदृष्ट्या. आणि तुम्हाला वस्तू सांगू का, मराठ्यांची खरंच बऱ्याच मराठ्यांची परिस्थिती तशी आहे. ती तुकडं तुकडं झालं जमिनीचं महाराज, 2-2 एकरावर आलं, त्यांना शिक्षण नाही घेता आलं का, मरणारे 80-80 90 2-2 लाख फेकडून भरायची. दुसरी गोष्ट, उत्पन्न कमी झालं, मस्त पाटील मी हे मी ती, पण हे कमी झाली ना. माझी स्वतःची पोरं मी शिकू शकलो नाहीत, पुढं गेलं लय लांब कशाला, मी मग साखर कारखान्यात टाकली एकाची ITI करून 40,000 भरून बचत गटाचं, असा असतो विषय. आता विषय असा आहे, खरोखरच मराठा विके, पण हे मागासले पण सामाजिक आणि आर्थिकदृष्ट्या आहेत हे सिद्ध करावं लागतं. त्याला EVS म्हणतात, इकॉनॉमिकल विकल क्लास.
हा कसा आहे, त्याची एक ही व्याख्या आहे. ज्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 8 लाखाच्या पेक्षा आत आहे तो याच्यात मोडला जातो. मराठ्यांची महाराज खरंच तुम्हाला सांगतो परिस्थिती म्हणजे माझी जाते म्हणून सांगत नाही. 8 लाख कशाला, 1 लाख सुद्धा वार्षिक उत्पन्न नाही अशी सुद्धा घर आहे तुम्हाला सांगतो. लय लय वीक परिस्थिती. 1-2 लाख रुपये लय झाले, 8 लाख तर लय लांबची गोष्ट झाली. 8 लाख जर उत्पन्न मराठ्याचं असतं तर आरक्षण बी मराठ्यांनी मागित नसतं, अशी परिस्थिती. काय काय मराठा लय श्रीमंत आहे, ऑडीशिवाय फिरत नाही, गुंठा मंत्री आहेत, हे ते, संख्या नगण्य आहे त्यांची. बरीचशी मराठा मराठवाड्यात घ्या, पश्चिम महाराष्ट्रात घ्या, काय कायची परिस्थिती खरी हे सगळ्यांना माहिती. दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतो आता, ह्या 8 लाखाच्या जे खालची आहेत ना ह्यांचं EBSच्या अंडर घेतल्या त्यात कलम 340 हे कलम हे संविधानात लिहिलेलं. हे कलम असं सांगतं, कलम ती आता ही वाक्य मी जी बोलतोय ना ही वाक्य जरांगे पाटलांच्या तोंडातून यायला पाहिजे होती, आणि नाही आली ना काय हरकत नाही, उद्या येऊन द्या, पर्याय येऊन द्या, माझा व्हिडिओ बघून येऊ द्या, थोडा अभ्यास करून घ्या ना तुम्ही. कलम 340 हे संविधानात लिहिलेलं कलम आहे. ह्याच्यानुसार काय होतं, पंतप्रधान देशाची हे पंतप्रधान राष्ट्रपतीची सही घेऊन एक आयोग स्थापन करतात. बघा मराठ्याला आरक्षण कसं मिळू शकतं, राज्याचा विषय नाही. तिकडून फोन आले की हे पार चट्याफेटूच पडतात, यांच्याकडे बघूच नका तुम्ही, राज्यात ह्यांचं काही नाही. पंतप्रधान देशाचे हे कलम आर्टिकल 340 अन्वये एक आयोग स्थापन करतात आणि हा आयोग काय करतो, राष्ट्रपती त्याला परवानगी असते. तो जो राज्य शासनाकडून आलेला जो मसुदा आहे किंवा आरक्षण जे आलेलं आहे ते सुप्रीम कोर्टात आहे, ते कसं योग्य आहे किंवा हा क्लास कसा मागासलेला आहे हे सिद्ध करावं लागतं सुप्रीम कोर्टामध्ये. सुप्रीम कोर्टात ते सिद्ध जर झालं तर त्या ठराविक क्लाससाठी काही पर्सेंट काय असेल त्यांचं ते सनदशील मार्गाने, तसं काय नाही आपलं, ते बसू शकतं. आणि हिथं कसं आहे, चला मुंबईला चला, मुख्यमंत्र्याकडे चला. अहो मुख्यमंत्र्याकडे काय नाही, पुंगी अशाच ठिकाणी वाजवायची जे जे बिळात नाग आहे, जिथं नाग आहे तिथं पुंगी वाजवा ना तुम्ही. जरांगे पाटलांचं भविष्यातलं माझं एक स्वप्न सांगतो तुम्हाला, जरांगे पाटलांचं भविष्यातलं आंदोलन कसं असलं पाहिजे सांग, आमचाच माणूस आहे, कसं कसं असलं पाहिजे हे सांगतो. रायगडाहून त्यांनी स्टार्ट घ्यायचा, आंतरवलीहून मधून नाही घ्यायचा, रायगडाहून घ्यायचा छत्रपती शिवाजी महाराजचा, आणि चलो दिल्ली म्हणायचं, तर निर्णायक लढाई होईल काहीतरी. हा स्टेट सामना, हे स्टेट हातात कोणाचे आहेत, मोदींचे आहेत असं आहे.
आणि काही गोष्टी न बोलताही तुम्हाला कळतात, तुम्हाला माहिती. शहा किंवा मोदी ह्यांच्या विरोधात पॉईंट एक शब्दसुद्धा फडणवीस काढू शकतात का, तुम्हाला पण माहिती. काम नाही त्यांचं ते. आणि आता महाराष्ट्र म्हणलं की सगळ्यात पॉवरफुल पर्सन फडणवीस. बाकी ते घटनात्मक पद असतील त्याबद्दल मला काय म्हणायचं नाही, पॉवरफुल फडणवीस, पण त्यांच्या पुढं नाही. आरक्षण तिथून मिळू शकतं आणि तशा प्रकारे कायदेशीर सनदशीर मार्गाने तिथं प्रयत्न करायला पाहिजे. मग तर ते काय चाललंय, कसं चाललंय, हे आपल्या डोक्याच्या बाहेरचा खेळ आहे. पण ते कसं आहे, मला एक आपल्या मनात वाटलं म्हणून मी तुम्हाला सांगितलं. ह्याच्यावर आपण परत डिटेलमध्ये परत बोलू आपण, काय अडचण नाही आपल्याला. पण हे आरक्षण आणि एकमेकात बांधणं हे ते आता बघा, शे 20 तारखेला जे आहे ना, पिवळा ध्वज, धनगर समाज आणि OBC समाज, वंजारी समाज एकत्र चालले ना, ह्याचे टीव्हीवर बाईट्स बघा. हे आता जरांगे पाटलाला शिव्या देणार, मराठ्यांना शिव्या देणार, नेत्यांना कोणी देणार नाही, देणार ठेवा. ह्यो बघा, ह्यो प्रॉब्लेम कसा आहे, हे फक्त आपल्यातल्या आपल्याला लढवायचं, कारण ह्यांना दोन इलेक्शनला मतं काढून घ्यायच्यात आता, खासदारकी आमदारकी. आणि कुणी कुणाला करा, एकमेकाकडे बांडवायचे बांडवायचे, तो मन लोण्याचा गोळा तिसराच घेऊन जाणार. हे नाही झालं पाहिजे. ते पिवळा असो तुमचा, भगवा असो, कुठलो, सगळ्यात एक नंबर ध्वज, सगळे ध्वज खालट्या पाहिजेत आणि तिरंगा हातात घ्यायला पाहिजे. जे तिरंगा हातात घेईन आणि जे डोकं लावून काम करीन ना, तो असल्या गोष्टीला ही होणार नाही. हा, ते मराठी सुद्धा का लय अर्ध्या हडकून पिवळून उड्या हाणतात का ते. सदावर्तेला हे म्हणायचं काहीतरी, हे सदावर्तेंच्या मागं त्यांचा समाज सुद्धा नाही तुम्हाला. सदावर्ते त्या माणसाबद्दल काहीच अजिबात मला मला तर वाटतं, मला किव येते त्या माणसाची अक्षरशः. म्हणजे किती ते आरडणं ओरडणं त्याचं ते वेगळंच वाटतं की ही काय मानसिक पातळी हल्ली असला माणूस वाटतोय राव तो. ते म्हणजे कसं आरडता आरडत नाही त्याचं प्राण जावं एखादी ते अटॅक बिटॅक घेऊन. ते सदावर्ते तुम्ही जास्त त्रास नका देऊ. त्याला कसं आहे, कधी कधी फोन येतो वरून की आज एवढं बोल, उद्या एवढं बोल, ते बोलावं लागतं. त्याला काय विचार नाही. त्या माणसाला काय त्रास देऊ नका, ती अवघड केस आहे. आणि ती वकिली पण आता ती सनद पण जप्त झाली असं मला माध्यमातून कळलं. तुम्ही टार्गेट तुमचं स्पष्ट, तुम्ही लोक जे सांगतात ना, आपला नेता जे सांगतो ना, तिकडून कधी पळायचं नाही, तुम्हाला सांगतो. हा, उघडा डोळे आणि बघा नीट. हे वर्ष फार महत्त्वाचं आहे आणि फार फार गोष्टी, फार नॉलेज. आता मी काय ह्याच्यात गाणीत काही शिरत नाही राजकारण नावाच्या, पण हे असं उलटं चाललं की मला राहावं नाही म्हणून लय उलटं पलटं चाललंय सगळं. म्हणजे जिथं नाग नाही तिथंच पुंगी वाजायला जाती. लय त्रास होतोय लोकांना, लोकांच्या भावना उफाळून येतात लोकांना, म्हणजे प्रचंड हालाकीचा समाज जगतोय मराठा समाजात. काय काय म्हणजे लोकांना असं वाटतं की जरांगे पाटलांच्या रूपाने आपल्याला आणि माणूस चांगला आहे, मिळालाच आहे. पण ज्यावेळेस नेमकं घटनात्मक परिस्थिती सगळी हँडल करायला कुठं कमी होते, काय कमी पडतंय, काय मग कळायला मार्ग नाही साधा. बघा पटलं तर. जय महाराष्ट्र.